शेतकरी बांधवांनो, हे जे तुम्ही पाहताय तर हे फर्मंटेड ऑर्गॅनिक मॅन्युअर आहे आणि हे फर्मंटेड ऑर्गॅनिक मॅन्युअर जे आहे ते आता अशा पद्धतीनं आपण जर कुणाला न्यायचं असेल तर ट्रॅक्टरला असे हे अँगल लावलेले किंवा पत्रे लावलेले जे काही हे आहे तर त्याच्यामध्ये आपण भरू शकतो आणि त्या माध्यमातून जे आहे ते हे घेऊन जाऊ शकता. आता इथं बघा, ह्या अशा पद्धतीने ह्यांनी हे भरलेलं आहे आणि हे भरून घेऊन जात आहे. तर एका ह्याच्यामध्ये किमान एक पाच सहा टन जे आहे ते बसू शकतं. ह्याचं कसं आहे, हे आपली जी काही कारखान्याची जी काही मळी असते तर मळी आणि इतर जी काही नेपियर हे आहे तर त्याचं सगळ्याचं कॉम्बिनेशन करून ह्या डायजेस्टरमध्ये जे आहे ते हे डायजेशनसाठी घेतल्या जातं. नंतर पलीकडे डिकॅन्डरमधून जे आहे ते त्याच्यातलं पाणी जे आहे ते कमी करून त्यापासून जे आहे ते हे पूर्ण किण्वन प्रक्रिया झालेलं म्हणजे फर्मंटेशन प्रक्रिया ह्याच्यात झालेली. तर अशा प्रकारचं हे खत आहे. तर हे आता काही शेतकरी ऊस लागवड करताय तर त्या ठिकाणी आपण एकरी दोन ते तीन टन याप्रमाणे आपण पी एम प्रणाम जी जी काही योजना आहे शासनाची तिथं बघितलं आपण तर त्याचं रिकमेंडेशन जे काही बघितलं आपण तर ऊस पिकासाठी आपण किमान दोन ते तीन टन जे आहे ते ह्याचा वापर करू शकतो. ह्याच्यामुळं काय होणार की आपल्याला जो काही आता शेणखत भेटत नाही आहे किंवा कोंबडी खत जे काही भर खतं आहेत तर ते अजिबात भेटना गेले तर त्याच्याऐवजी ह्याचा जो आहे तो आपण वापर करू शकतो. आणि म्हणजे सरी पाडण्याच्या आधी जर आपण हे शेतामध्ये टाकलं नंतर सरी पाडली तर हे एक जीव होईल अशा पद्धतीनं राहतं. दुसरा विषय आणखीन शेपू दुसरा आणखीन ह्याच्यामध्ये आपल्याला ज्यावेळेस आता लागण केलेला ऊस आहे त्याला बेसल डोस आपण दिला नसेल तर त्या ठिकाणी सुद्धा जे आहे ते आपण ह्याचा वापर जो आहे तो भट्टी लावण्यासाठी करू शकतो. काही लोक समजा गांडूळ खत वापरतात किंवा काही चांगलं कुजलेलं शेणखत वापरतात तर त्या त्याच्याऐवजी ह्याचा सुद्धा आपण वापर करू शकतो. आणि जे काय आपलं ठरलेला डोस आहे, समजा बेसल डोस आता आपण टाकणार आहे दहा सव्वीस सव्वीस किंवा डी ए पी दोन पोते आणि युरिया, तर किंवा आणखीन एखाद्या ठिकाणी सूक्ष्म अन्नद्रव्याची कमतरता असलेली जमीन आहे तर तिथं दहा किलो बॅग आपण जे आहे ते सूक्ष्म अन्नद्रव्य ग्रेड वनची टाकतो. तर ह्यांचे सगळ्याची भट्टी लावण्यासाठी म्हणून हे कॅरियर मटेरियल म्हणून सुद्धा आपण जे आहे ते वापरू शकतो. अशा पद्धतीनं ह्या खताचा वापर आपण करू शकतो. ज्या शेतकऱ्यांना घेऊन जायचं आहे त्यांनी शेतकी विभागाला जे आहे ते इथं येऊन जे काही विभागीय क्लार्क आहेत त्यांच्याकडे जाऊन ह्याची जी आहे ते नोंद करावी, अर्ज भरावा आणि मग इथं यार्डमध्ये जे काही आमचे सी ए वाय एस आहेत गायकवाड आबा त्यांना संपर्क साधून ते जे सी बी जे आहे ते उपलब्ध करून अशा पद्धतीने यार्डामधून जे आहे ते आपण हे भरून घेऊन जाऊ शकता.
हे अशा पद्धतीचं हे एकदम पोरोसिटी असलेलं हे मटेरियल आहे. ह्याचा एक फायदा आणखीन एक होईल की आपले जे काही जमिनीला आलेला घट्टपणा आहे तो सुद्धा घालवण्यासाठी जे आहे ते हे मदत करणार. जमिनीची सच्छिद्रता वाढण्यासाठी जे आहे ते हे मटेरियल जे आहे ते आपल्याला कामी येतं. तर ज्या शेतकऱ्यांना हे घेऊन जायचं आहे तर त्याचा रेट आहे एक हजार रुपये प्रति टन याप्रमाणे, तर ते आपण घेऊन जाऊ शकतो.